मित्रांनो, आता आम्ही फायरला घेऊन चाललोय तीन फेऱ्याच्या फॉर्च्युनरच्या मैदानाला. पाहूया आता थोड्या टायमातच फायरला भरायला लावलं, काय नियोजन आहे, कसं काय. आता आम्ही फायरला भरत लावलेले.
चल तू बाजूला चल. या की.
या पुढचा प्रवास कसा होतोय. आज माझ्यासोबत यश आहे, आहे की मित्रांचा आणि फायर आणि सिकंदर घेऊन निघालेलो आम्ही आता वांगणीवरनं. बघू किती वेळापर्यंत पोहोचतोय, कसा नियोजन होतोय तसा तुम्हाला कळवतच. आम्हाला हे फोटोग्राफर मिळाले या ठिकाणी, खूप चांगले असे. तर आम्ही निघालो इथनं. पाहू शकतात आमच्या दोन गाड्या आहेत. हे सोमनाथ शेठ यांचा हा पिकअप आहे, त्यामध्ये प्रधान आणि दुसरा बैल आहे त्यांचा स्वतःचा नंदन, आणि आपण फायर आणि त्यांचा सिकंदर घेऊन चाललोय. बघूया भाऊजी आले त्या ठिकाणी ना, पहिल्यांदा फायरला बघायचा होता.
काय? <laughs> हो, नमस्कार नमस्कार.
नमस्कार, बरे आहेत ना?
काय आणि कोण आहे?
सिकंदर तर त्यांचा.
सिकंदर आपला.
गाईज आम्हाला मस्तपैकी टनल लागलेले, मस्तपैकी टनलला एन्जॉय करतो आम्ही. शर्तींची मजा गेली टनल. आता भरपूर सपोर्ट भेटतोय मुंबईवरची. धन्यवाद, thank you. मित्रांनो बघू शकता, असंच प्रेम राहून द्या. मित्रांनो पाहू शकता आमचे नंदी पण आमच्या सोबत आराम करतात या ठिकाणी. मस्तपैकी आमच्या नंदीने या ठिकाणी बसून घेतलेला आहे आणि हा नंदी थोडा उभा आहे. थांबल्यानंतर हा पण बसेल. ट्रॅव्हलिंग मध्ये हा जास्त करून बसत नाही. हा मस्तपैकी आता आरामशीर चाललेला आहे, आरामशीर बसून चालेल, वैतागला उभा राहून राहून. गाईज आम्ही आता पालख्यावर झोपून घेतलोय. चार पाच तास आम्ही बसून होतो, आमची हवा टाईट झाली. आता आम्ही ग पालखीवर झोपून घेतलोय. अजून लय प्रवास आहे आम्हाला, फार सात आठ वाजतील, सात ते आठ वाजतील. सात ते आठ कमीच सांगतो मी तुम्हाला, कारण की यावेळी सांगलीला जायचं आहे, थोडा जास्त डिस्टन्स होईल. तर गुड नाईट. मित्रांनो पाहू शकता हा आमचा टेम्पो आणि आमच्या सोबत आमचे दोन्ही टेम्पो एकत्र निघाले. आम्ही आता मराठ मावला या ठिकाणी आता जेवणासाठी थांबलेलो आहे. चला बघूया काय नियोजन आहे. तर बघू आता बसायला पाहिजे. आता हे बसते तर कसा आराम दोघांना पण भेटेल. चालू थोडासा नाश्ता करूया मस्तपैकी मराठ मावला हॉटेलमध्ये. बाकीचे मेंबर पहिलेच आलेले आहेत. बघा कसं नियोजन मस्तपैकी. आता आतमध्ये ॲम्बियन्स पण चांगला आहे मस्तपैकी, मस्तपैकी.
इथे डेकोरेशन केलेलं आहे. जेवणाचा प्रॉपर हे पण यांचं झालेलं आहे, हे पण निघतील पुढं. नियोजन कडक का? एक नंबर.
एक नंबर. आता थाली तर खाल्ली आता.
थाली घालीच का? कोणती थाली घेतलेली?
चिकन थाली.
चिकन थाली. तुम्ही पोरा सगळ्याही थाली घेतलेली काय? आम्ही थोडा भाकरीवर जोर मारतो आता, काय बरोबर का नाही? भाकरी नाही ऐकणार आमच्या. मित्रांनो, मस्तपैकी आपलं जेवण झालेलं आहे या ठिकाणी. मस्त टेस्ट आहे या ठिकाणी. नक्की या कधी जाताना वरती. दोन्ही टेम्पो सोबत जाणार आहेत. मगाशी पुढं मागे झालता थोडा, दोन्ही टेम्पो सोबत जाणार आहेत आता. मला जो तो भेटतोय तो विचारतोय कुठे चाललोय. या ठिकाणी आम्ही आता पुन्हा क्रॉस करतोय. इथे पण या ट्रकवाल्याने विचारलंय कुठे चाललोय. नक्कीच सर्वांना आतुरता लागले ही फॉर्च्युनरच्या मैदानची. नक्कीच आपण जाणूया, जर ओव्हरटेक झाला नाही इथे त्यांना विचारूया. मित्रांनो पाहू शकतात मागातपासून मामा आपल्याला हात करून सांगतात चला शर्तीला मी पण येतोय. मामाला पण लय आवड आहे मगातपासून. हे बघा एक नंबर, मगातपासून लय आम्हाला एक त्यांची पण लय आवड आहे या भागामध्ये, खूप आवड आहे त्यांची. आता बघता बघता ना संध्याकाळ झाले आणि आताशी आम्ही वाई वाई जवळच पोहोचलो आताशी. बघू अजून ट्रॅव्हल जेवढा करता येईल तेवढा आपण करण्याचा प्रयत्न करू. मला तर वाटतं पोहोचून जाईल आता, वाई जवळ पोहोचले म्हणजे पोहोचेल एक दोन अडीच तासात तरी आम्ही पोहोचायला पाहिजे जवळपास. घाटामध्येच आहे अजून. शकता आपले अजून एक समर्थक या ठिकाणी भेटलेले आहेत. वाईला आताही वाई आहे ना, फॉर्च्युनरसाठी आम्हाला शुभेच्छा देताना अजून एक समर्थक भेटलेले आहेत. त्यांनी देखील खूप सारे शुभेच्छा दिले.
भावा,
हा नाद करते काय?
बैलांचं नाव काय?
हा फायर फायर आणि सिकंदर.
बाहेर आणि तुमच्या बैलाला शुभेच्छा, गुलालात राहावे.
शंभर टक्के धन्यवाद. तुम्ही पण येताय का मैदानाला?
आमचा स्वस्तिक आहे, स्वस्तिक.
स्वस्तिक आहे काय?
हनुमाननगर पुणे.
हा हा पाहू शकता समर्थक फॉर्च्युनर फॉर्च्युनर समर्थक नाद एकच बैलगाडा शर्यत. हा मित्रांनो खूप सारे समर्थक आहेत या भागामध्ये. पाहू शकता जो तो मिळतोय तो फॉर्च्युनर साठी विचारतोय. हा दादा देखील भेटला ओमनी मधला, आणि पण फॉर्च्युनर साठी विचारला. तुम्ही पण फॉर्च्युनर का? हा हा. मित्रांनो पाहू शकतात आणि आमचे दोन्ही टेम्पो एका मागे एक आलेले आहेत. इथं वाईच्या पुढे झालोय आम्ही बऱ्यापैकी, एक तासामध्ये पोहोचू वगैरे टोलवरती आता आम्ही.
मित्रांनो, आता आम्ही साताऱ्यामध्ये पोहोचलेलो आहेत. या ठिकाणी आता चहा प्यायला थांबलेलो आहे. या ठिकाणी चहा पिण्यासाठी खास करून या चहा कंदी पोडे, कंदी पेढे घ्यायचे कुणाला? इथलं फेमस आहे हो कंदी पेढे, सातारा कंदी पेढे. चहा घेऊया, चहा बघू.
आम्ही कोल्हापुरी कधी
कुठेतरी बरा वाटला मस्तपैकी गरम गरम चहा पिऊन. इथं सगळी मंडळी आपली चहा पिणारी सगळी बस. आमची मीटिंग बसले आता इथं.
काय माहिती नाही, पण एक्सप्रेसला कोणी सांगत नाही. आम्ही एवढे वेळा
पोचू आता एक जास्त नाही, एक दीड तासामध्ये पोचू मस्तपैकी.
याला विचार ना.
आणखी नियोजन करते भेटलेले आहेत. हा मुंबई
मुंबई
बुंजोड. या मित्रांनो, आता रात्र झालेली आहे, आता साडेआठ का नऊ झालेले आहेत.
तुम्हाला बरं का, माझ्या अंदाजानं एक तास लागेल पोचाय.
हा नाही नाही, इथं मध्ये थांबणार आहेत आम्ही, वरती थांबणार आहेत इथं. हे रोड असंच आहे का आता पुढं? पुढेपर्यंत रोड असंच लागणार का? थोडा आहे ना.
गेलो बदलापूर गोरेगाव गोरेगाव गोरेगाव.
एक तास लागेल पोचाय अजून.
हा का? नाही, आम्ही मध्ये थांबणार आहेत ना, वस्तीला आहेत तिथे, नंतर मग मैदानाला जाणार डायरेक्ट रविवारी.
नाही, इथलं मैदानाला जायला एक तास लागतो.
हो हो, मैदानाच्या अगोदर आम्ही वस्ती करणार आहेत. चालेल, चला मित्रांनो, फायनली आता आम्ही आमच्या लोकेशनवरती वांगीला पोचलेलो आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी बैलांची वगैरे राहायची व्यवस्था एकदम अतिउत्तम आहे. या ठिकाणी सर्व आमच्या मित्रांनी चांगली व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी बैलांसाठी इथं चांगली व्यवस्था आहे. इथं सर्व चारी नंदी आणि त्यांचे ते पाळीव प्राणी देखील आहे त्यांच्याकडे.
नाही
आणि दोन तीन श्वान देखील आहे तिथं पाळणारे. उतरले इथे वांगीला. श्वान पण आहेत का रे?
हो, छान आहेत. तो रेच आहे हा.
श्वान पण आहेत, श्वान पण आहेत.
अरे सर.
हा काय काय नाव त्याचं?
राधा.
राधा. बघा ते मॅप मॅप मारायला लावले तिथं सगळ्या बैलांसाठी.
तेच तर थोडी पुढे मार ना भाऊ.
पुढं मारे.
पुढे मारू.
इथं.
मागं कसं लागा बेगाल नो. मागं नाही लागायचं.
नाही लागत.
बैला आपले त्यांचे मोठे आहेत ना.
त्यांना थोडा ना आम्ही उतरल्यानंतर थोडा पाय मोकळा करायला त्याला चालवायला नेला. थोडा चालल्यानंतर थोडा बैल मोकळा होतो. कसं आहे, एवढं खूप टाईम त्यांनी रनिंग केलेली आहे, त्यामुळं त्याला थोडासा चालू नाही करायला.
नंदनला पण थोडासा चालून आणायला लावलेला आहे, असं मोकला करून पाय वगैरे. बराच टाइम झाला, दहा घंटे रनिंग झाले. काय आम्ही स्वतः वैतागलो, बैल का नाही वैतागणार. त्यांना थोडासा खाना ठेवलाय, खाना भिजून ठेवलाय. टेन्शन नाही, बैला आराम तरी करते. सगळी सपोर्टिव्ह टीम आहे, बरीच टीम आहे, अजून भरपूर टीम येणार आहे. त्याने आराम म्हणजे त्याने मस्त फुल आराम केला. निघाला तिथपासून त्याचा आरामच चालू आहे मस्तपैकी. सिकंदर आ एक नंबर सिकंदर. मेन म्हणजे फायरला उतरत आहे तो, जाम मस्ती करतो उतरताना बितरताना ना. बैल वैतागलेला आहे थोडा. असं पद्धतशीर मस्तपैकी सगळी चारी बैल आपली व्यवस्थित उतरलेली आहेत चांगल्या पद्धतीने, काहीच टेन्शन नाही.
इकडे घ्या, इकडे इकडे घे,
थोडा फिरवा. हा
इकडे घ्या ना. ती गाडी मागे इकडे घ्या ना.
भरपूर दमलेले आहेत बैला. अरे भाई दम
कुठे टाकतो?
शारी व्यवस्थित आत आतमध्ये बसलेले आहेत.
हं?
फायर, परत सिकंदर, नंदन, प्रधान मस्तपैकी आराम करा इथं.
आता आरामच करायची त्यांना.
नाही भरपूर ना दहा दहा तासाची रनिंग झालेली आहे, आराम करायला पाहिजे बैलांनी. नो हॉटेल पण जवळपास ना एक दहा किलोमीटर लांब हॉटेल आहे इथनं. तर या मित्रांनी सांगून तो हॉटेल हे केलेलं आहे. हा thank you. हा उद्या येणार ना तुम्ही?
धन्यवाद. हाय, मी आहे की.
हा का?
हो,
इथनं मैदान किती लांब आहे?
इथनं तीस किलोमीटर.
नको
आपणच जाऊ. हा.
मस्तपैकी मस्त प्लेस आहे रे. थांबवले आपण, मस्त प्लेस आहे. चांगले सगळे मंडळी इथं. मेन हॉटेलचा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एकदम पद्धतशीर जेवण भेटलेलं आहे. प्रॉपर जेवण ठेवून ये ना.
हा, ठेवू. काय चिकन मसाला?
हम्म. पद्धतशीर जेवण. तर देव दादा ना आपल्याला सर्व इथं व्यवस्थान केलेली आहे राहायची वगैरे. बरीच रात्र झाली तरी पण याने मित्रांनी इथे बघा लॉजची वगैरे सर्व राहायची व्यवस्था केलेली आहे. धन्यवाद, thank you मदतीबद्दल, आभार असून द्या.